नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता माझ्या शेजारी हा बोकड आहे आणि ही बोकडचे मालक आहेत. आता यांना यांची पूर्ण माहिती विचारू.
नमस्कार, माझं नाव विशाल संजय येवले, राहणार दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आपल्या फार्मचं नाव आहे Shivray goat and dairy farm.
अं, शेळ्या घेताना पहिल्यांदा कोणती शेळी निवडली होती?
आपल्याकडे सुरुवातीला उस्मानाबादी म्हणजे गावरान शेळ्या होत्या. ही जी व्हरायटी आहे ही सोजत व्हरायटी आहे, सोजत जातीच्या शेळ्या आहेत.
सोजत. मग ही कुठून आणली तुम्ही?
ही आपण राजस्थानमधून आणलेली.
मग आता यांचं संगोपन कसं करता? यांना खाणं पिणं वातावरण कसं सूट होतं?
आता यांना आणून एक महिना झालेला आहे. हे आता सेट झालेले आहेत आपल्या वातावरणात. यांना आता आपल्याकडे जो चारा असतो तो चारा आहे.
अं, किती लांबून आणलेले आहेत?
हे आपण जवळपास बाराशे किलोमीटर.
मग आपल्या इकडे भेटत नाही का ही शेळी? तुम्ही एवढ्या लांबूनच का बरं घेतली?
आपल्या इकडे भेटतात, पण तेवढ्या क्वांटिटीमध्ये त्या क्वालिटीमध्ये भेटत नाहीत. रेट जास्त आहे आपल्या इकडे. नमस्कार, जसं यांनी विचारलं त्याप्रमाणे आपला हा जो बोकड आहे हा बोकड सोजत व्हरायटीचा आहे. हा आता आपल्याकडे दोन वर्षापासून आहे आणि आपल्याकडे शेळ्या दोनच शेळ्या आहेत आणि दोन पाटी आहेत. बाकीचे आपल्याकडे बोकड आहेत. आपण जास्त फोकस हा ईद मार्केटसाठी करतोय. की जे शेळ्या आहेत आपल्या ब्रिडिंगच्या आहेत, आपण क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवर जास्त महत्त्व देतो. आपला हा जो ब्रीडर आहे सोजतमध्ये फुल गुलाबीमध्ये स्पॉटलेसमध्ये आहे.
पुढे ये, पुढे ये, पुढे ये.
आणि आपल्या ज्या शेळ्या आहेत ह्या पण मोठ्या मापाच्या आहेत. शेळ्या दोनच आहेत आणि दोन पाटी आहेत. तुम्ही पाहू शकता त्यांची क्वालिटी फुल गुलाबीमध्ये आहेत या.
ही शेळी घेताना हिची काय क्वालिटी पाहिलेली आहे? हिचं वय पाहिलंय का तुम्ही वजन पाहिलंय, काय पाहिलेलं आहे घ्यायच्या वेळेस? आम्हाला जर घ्यायची तर त्यावेळेस आम्ही काय क्वालिटी पाहायची शेळीची?
आता ही जी शेळी आहे ही शेळी आता सहा दातावर असेल. ही शेळी लांबीला, उंचीला किंवा कलरमध्ये पूर्ण व्हाईट शेळी ही गुलाबीमध्ये येते.
म्हणजे याचे कान गुलाबी आहेत का?
हो, हिचं रोमन नोज सोजत नाही, हिचं रोमन हे जे नाकाचा भाग असतो वरचा त्याला रोमन नोज म्हणतात.
आणि काय नाव आहे? हा. हम्म.
ही शेळी जी आहे सोजत जातीमध्ये स्पॉटलेस शेळी भेटणं जरा मुश्किल असतं. प्लस ही शेळीची लांबी, उंची, शेळीचे जे खूर असतात ते व्हाईट आहेत, पूर्ण गुलाबी आहे शेळी, कुठल्याही प्रकारचा तिच्यावर स्पॉट नाही. शेळीची कॅपॅसिटी प्रत्येक वेळेस दोन प्लस पिल्लं देण्याची आहे. ही शेळी आपण अं, मंचर या ठिकाणून खरेदी खरेदी केली होती फार्मवरून. ही ही शेळी आणि ही शेळी आपण दोन्ही शेळ्या बहात्तर हजार रुपयाला खरेदी केल्या होत्या. ह्या शेळीचे जे पिल्लं आहेत आपण ते अडीच महिन्यामध्येच दहा दहा हजार रुपयाला विक्री केलेत.
सगळीकडे बघ.
अडीच महिन्यामध्ये म्हणजे दुधाच्या शेळीच्या दुधावरतीच पिल्लं जे तयार झाले तेच आपण अडीच अडीच महिन्यामध्ये सेल केलेले आहेत. ही शेळी आता खाली होऊन एक दीड महिना झालाय, हिचे पिल्लं आपल्याकडं आहेत आणि ह्या पाठी आपण खरेदीच केलेल्या आहेत. पहिल्या आपल्याकडे पहिल्या सोजतच्या शेळ्या होत्या, पण त्या जरा कमी क्वालिटीच्या होत्या, त्यामुळं आपण त्या सगळ्या गावरान शेळ्या आणि सोजत शेळ्या विक्री करून आपण ह्या शेळ्या घेतल्या आहेत.
मी गेल्या वेळेस व्हिडिओ बनवला होता त्यावेळेस तुमच्याकडे ब्रिटलच्या पण शेळ्या होत्या.
हा, त्या होत्या, त्या क्रॉसमध्ये होत्या आणि आपल्याला पूर्ण सोजतमध्येच काम करायचं आहे म्हणून आपण ते शेळ्या पण विकून टाकलेल्या आहेत.
आजारी पडतात का यांना? काही खुराक वेगळा आहे का?
नाही नाही
काही गोळ्या औषध काही द्यावं लागतं का?
नाही नाही आपलं आपलं जे रेग्युलर आहे तेच आपलं खाद्य आहे त्यांना. त्यांना सकाळी आपल्याकडं थोडा खुराक असतो, मका वगैरे. त्याच्यानंतर आपल्याकडे सोयाबीनचा भुसा आहे त्यांना.
झाल्याच्या नंतर यांच्या काही मर होती का आज? म्हणजे नाही का करड जेवढे चार झाले तर चारच, दोन जर झाले तर दोन्ही टिकतात का? काही मरतात का? का असं काही नाही यांना?
ही ही जरी गावठी असली किंवा उस्मानाबादी असली किंवा कोणतीही व्हरायटीची असली, तो एक जीव आहे, तो जगेल का मरेल ते आपल्या सांभाळण्यावर आहे. असं काही नसतं की ही बाहेर जात दुसऱ्या जातीची शेळी आहे बाहेर राज्यातली आणि त्याच्यामुळे तिची पिल्लं जगतात का मरतात, असं काही नसतं. ते सांभाळण्यावर, आपल्या वातावरण तुमचं सेट कसं होतंय, तुम्ही किती काळजी घेता याच्यावर डिपेंड.
मग जर आता जर एखाद्याला शेळी घ्यायची असेल तर मग त्यांनी काय खबरदारी घ्यावा की म्हणजे कोण घेताना कशी पाहावा की ही तीच शेळी का?
शेळी घेतंय कोण हे महत्वाचं आहे. शेळी जर नवीन शेळी पालक घेतोय तर त्यांनी एवढ्या महागाच्या शेळ्या घेणे चुकीचे आहे.
हा हा
कारण का ज्याच्यापासून जे उत्पन्न आहे पिल्लांचं, जर ते पिल्लं त्यांच्याकडून मरतूक झाली तर त्यांच्याकडून नुकसान खूप होत असतं. ज्यावेळेस ज्याला नवीन शेळीपालन चालू करायचं त्यांनी हे गावरान शेळीपालनापासूनच केलं पाहिजे.
छोट्यातूनच वर गेलं पाहिजे.
आज आपण शेळीपालन चालू करून चार वर्ष झालेत, त्यावेळेस आपण आता शिक एवढ्या किमतीच्या आणि शेळ्या केल्यात. आता आपल्याकडे पण सुरुवातीला गावरानच शेळ्या होत्या.
गावरानपासूनच मग ह्या शेळ्यांच्या वरती चालू झालं तुमचं उत्पन्न.
हो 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 हो
मग ज्याला ज्यावेळेस घ्यायचंय नवीन शेळ्या चालू म्हणजे गोट फार्म करायचंय त्यावेळेस त्यांनी गावरान शेळीपासूनच तयार केलं पाहिजे.
हो
हळूहळू मग नंतरून महागाच्या मोठ्या शेळ्या घेतल्या पाहिजे.
हो.
कारण की आपल्याच्याने जर एखादी आपण एवढी मोठी महागाची शेळी घेतली आणि ती जर आपल्या इथं आली, वातावरण जर नाही सूट झालं तर ती आजारी पडू शकते काय, नाही तर मरू पण शकते. ते पुढचं कोणीच सांगितलेलं नाहीये. नाही तर करडू घ्यावा बारीकसं आणि तेच मोठं करून वाढवावा.
तसंही करू शकता किंवा तुम्ही शेळ्याही घेऊ शकता, पण शक्यतो तरी बाजारात शेळ्या घेण्यापेक्षा डायरेक्ट फार्मवरून शेळ्या घेतलेल्या चांगल्या असतात. आणि सुरुवात ही गावरानपासूनच केली पाहिजे, कारण शेळी ही अं, असा प्राणी आहे की तो जास्त दिवस आजारी राहिल्यानंतर अं, जगत नाही. आणि माहिती येण्यापूर्वी तुम्ही जास्त पैशाच्या शेळ्या घेऊ नये. बरेच जण असे आहेत, बरेच फार्म चालू झाले, शंभर शंभर पन्नास पन्नास शेळ्या घेऊन चालू केले, तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार शेळ्या घेतल्या, पण ते त्यांना व्यवस्थित सांभाळता नाही आलं. लेबरच्या भरोश्यावर शेळ्या सोडल्या, ते सक्सेस होत नाही. स्वतः माणूस कष्ट करावा लागतो. स्वतः भले तुम्ही काय करू नका, मग स्वतः तुम्हाला लक्ष देणं पाहिजे आणि तुम्हाला त्याच्यातली पूर्णपणे माहिती पाहिजे, तर तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर करू शकता.
माझ्या असेच रानातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता आणि माझी जर्नी पाहण्याकरता माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.